Audio Jungle. Audio Jungle.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक कार्यकारिणी नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी शासनाच्या समकक्ष पदांवर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे शासकीय दर्जा देणे. वरील मागणी पूर्ण करण्यासाठी संपूर्ण राज्यासह गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून अधिकारी, कर्मचारी सर्व कॅडरसह कुटुंब बेमुदत संपावर आहेत. या संपात सादिक शेख, प्रदीप बंगाळे, उमेश जाधव, दिगंबर साळुंके, अलीम शेख, अतुल क्षीरसागर, पोपट चौधरी, कुणाल पाटील, राजश्री एनगुरे, शैला केशवदास, चंद्रकला कणकी, पंचशिला कसबे, उषा तोंडसे, अविनाश माने, वर्षा यादव सहभागी झालेले आहेत.
नमस्कार, माझं नाव शैला केशवदास आहे. मी अक्कलकोट येथून आलेली आहे. तालुका अभियान व्यवस्थापक या पदावर काम करते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत आम्ही अ, सगळेजण येथे अ, कार्यरत आहोत. तरी आम्ही सव्वीस तारखेपासून सगळेजण असहकार आंदोलन करीत होतो, परंतु तीन ऑक्टोबरपासून आम्ही सगळेजण काम बंद आंदोलन करीत आहोत. आमच्या आमची शासनाला प्रमुख मागणी ही आहे की आतापर्यंत उमेदमध्ये का काम करणारे सर्व कार्य कर्मचारी जे आहेत, त्यांचे मूळ जे काम करण्याचे उमेदीचे वय आहेत ते आम्ही इथे घालवलेले आहेत. प्रत्येकाची किमान बारा बारा तेरा तेरा वर्ष अ, सेवा झालेली आहे. आता यापुढे त्यांना जाऊन कुठे अ, म्हणजे इतर वेगळ्या परीक्षा देणे, इतर ठिकाणी कामासाठी प्रयत्न करणे, यासाठी आता त्यांचं वय उरलेलं नाही. व त्याचबरोबर आतापर्यंत आम्ही उमेद अभियानामार्फत चौऱ्याऐंशी लाख कुटुंबांपर्यंत पोचलेलो आहोत. मग ही अ, हे जे अचिव्हमेंट आहे आमच्या सगळ्यांचं आहे. त्याचबरोबर आम्ही जे आता अ, म्हणजे लढा देत आहोत ते फक्त आमचं एवढ्यासाठीच आहे की आमचं M S R L M विभाग हा जो आहे एक अ, स्वतंत्र विभाग म्हणून त्या स्थापनेला मान्यता द्यावी अथवा आम्हा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सादिक शेख आहे आणि अ, मी जिल्हा कर्मचारी संघ कल्याणकारी संघटनेचा उपाध्यक्ष आहे. आम्ही सर्व जो स्टाफ इथे जमलेला आहे तो महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गतचा स्टाफ आहे आणि हा जो अ, विभाग आहे तो पंचायत रा अ, ग्रामविकास विभाग आणि पंचायत राज अ, च्या अंतर्गत येणारा हा एक अभियान आहे. या अंतर्गत आम्ही महाराष्ट्रभरात तसे अ, आमच्याकडे पंचेचाळीस हजाराच्या जवळपास समूह संसाधन व्यक्तीच म्हणजेच केडर काम करतात महिला, आणि आम्ही जो कर्मचारी स्टाफ आहे तो एकोणतीसशेच्या जवळपास हा स्टाफ असून तो मागील दहा ते पंधरा वर्षापासून कंत्राटी तत्वावरती तो सतत कार्यरत आहे आणि आमची शासनाकडे अशी मागणी आहे की ह्या सर्व स्टाफना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावं आणि आमचा हा स्वतंत्र विभाग निर्माण करून द्यावा, जेणेकरून आमच्या रोजगाराचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मिटून जाईल आणि आमच्या कु आमच्या कुटुंबालाही ह्या ह्याचा फायदा होईल.